श्री स्वामी समर्थ. करंगळी बोटावरून समजते आपले भाग्य. तर जाणून घ्या आपले भाग्य काय आहे. आपल्या प्राचीन धर्मग्रंथामध्ये सामुद्रिक शास्त्रात व्यक्तीच्या शरीरावरील काही खाणाखुणा, त्याच्या सवयी, त्याच्या शरीराची ठेवण यावरून त्या व्यक्तीच्या जीवनातील कितीतरी गोष्टीविषयी माहिती दिलेली आहे. समुद्रशास्त्रानुसार व्यक्तीच्या शरीराच्या ठेवणीवरून त्या व्यक्तीचे संपूर्ण जीवन आपण सहज ओळखू शकतो. समुद्रशास्त्रामध्ये व्यक्तीचे मुख, हात, पाय, कान, मान या सर्व अवयवांच्या ठेवणीवरून त्या व्यक्तीचे संपूर्ण जीवन कसे असेल याविषयी माहिती दिलेली आहे. शरीराच्या प्रत्येक अवयवांच्या लक्षणाबद्दल समुद्रशास्त्रात माहिती दिलेली आहे. तसेच जर व्यक्तीचे तोंड त्याचे आई वडील, आजी आजोबा, आत्या मामा किंवा इतर कोणी नातेवाईकांशी मिळते जुळते असेल तर त्यावरूनही त्या व्यक्तीबद्दल ज्योतिषात संपूर्ण माहिती मिळते. तसेच त्या व्यक्तीचे चालणे, बसणे, उठणे, बोलणे यावरूनही त्या व्यक्तीच्या मानसिक स्थिती व स्वभावाबद्दल आपल्याला माहिती मिळते. प्राचीन काळी साधुसंत व विद्वान व्यक्ती कोणत्याही व्यक्तीचे फक्त आचरण पाहून त्या व्यक्तीचा स्वभाव कसा असेल हे जाणून घेत असत. व्यक्तीकडे पाहूनच तो चांगला आहे की दुष्ट, याची लालची आहे की कपटी हे सर्व जाणून घेत असत. क्रूर आहे की दयाळू हे त्याच्या आचरणावरून उंच समजून जात. तसे शरीरावर काही अशी लक्षणे असतात ते पाहून ती व्यक्ती भविष्यात धनवान हा असेल तर ती निर्धन हेही लक्षात येऊ शकते. तसेच तो लोकप्रिय होईल की नाव मातीमध्ये मिसळेल हे नेहमी लक्षात येते. म्हणजे समुद्रशास्त्रानुसार आपण व्यक्तीच्या शरीराच्या विविध अंगावरून खूप काही जाणून घेऊ शकतो. आपण आज आपल्या हाताच्या करंगळीच्या लांबीवरून आपण काय काय जाणून घेऊ शकतो ते पाहणार आहोत. करंगळीच्या लांबीवरून आपण त्या व्यक्तीचा स्वभाव कसा असेल हे सहज जाणून घेऊ शकतो. त्यातील पहिली गोष्ट, आपल्या हाताची करंगळी जर मध्यम उंचीची असेल किंवा अनामिका बोटाच्या शेवटच्या रेषेपर्यंत येत असेल तर तुम्ही खूप प्रामाणिक आणि भावनिक व्यक्ती आहात. तुम्ही जर कोणाबरोबर प्रेम केले तर तुम्ही त्या व्यक्तीत संपूर्ण जग बघता. त्या व्यक्तीचा दुरावा तुम्हाला सहन होत नाही. तुम्ही नेहमी त्याच व्यक्तीच्या विचारात मग्न असतात. त्यासोबतच तुम्ही खूप चांगले व खरे मित्र आहात. तुम्ही जर कोणाबरोबर मैत्री केली किंवा प्रेम केले तर तुम्ही ते प्रेम किंवा मैत्री खूप चांगल्या प्रकारे सांभाळता. तुम्हालाच नेहमी असे वाटते की तुमच्या भावना कोणीही समजून घेत नाहीत. तुम्हाला असे वाटते की इतरांनी तुमच्याबद्दल असा विचार करावा की तुम्हाला कोणाचीही गरज नाही, परंतु खरोखर तुम्हाला इतरांच्या सहवासाची गरज असते. तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीपासून कधीही दूर राहू शकत नाही, परंतु तुम्ही फक्त तसे दाखवण्याचा प्रयत्न करता की तुम्ही त्यांच्याशिवाय सहज राहू शकता. तसेच तुम्ही खूप कष्टाळू व्यक्ती आहात. तुम्ही जर एकदा एखादी गोष्ट करण्याचे ठरवले तर तुम्ही ते करूनच शांत बसतात. तो मराठेच लागण्याची खूप भीती वाटते.
म्हणून तुम्ही प्रत्येक कामात सावधगिरी बाळगत. तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीचा स्वभाव आवडला की नाही किंवा ती व्यक्ती आवडली नाही तर तुम्ही त्या व्यक्तीला सरळ सरळ असे सांगत नाही की तुम्हाला कोणाचे मन दुखवायचे आवडत नाही. म्हणून तुम्ही कोणाला कोणत्याही गोष्टीत नाही म्हणू शकत नाही. तुमचे मन जर कोणी दुखावले तरीही तुम्ही शांतच राहतात. तुम्हाला वादविवाद करणे आवडत नाही. तुम्हाला स्वप्ने बघणे खूप आवडते. स्वप्न पाहणे खूप आवडते. तुम्ही बसल्या बसल्याच विचारात गढून जातात आणि स्वप्न रंगवायला सुरुवात करतात. जर एखाद्या व्यक्तीचा हाताची करंगळी खूप लहान आहे, ती जी आपल्या अनामिका बोटाच्या शेवटच्या रेषेच्या खाली आहे, ती व्यक्ती खूप मोकळ्या स्वभावाची असते आणि ज्याची करंगळी छोटी असते अशी व्यक्ती नेहमी स्वतःला खूप बलवान आणि स्वतंत्र विचाराचे समजतात. आणि तसेच तुम्ही असताही तुम्हाला कपटी व लबाड व्यक्ती अजिबात आवडत नाही. त्यासोबतच तुम्ही खूप भावनिक व हळवे असतात. तुम्ही जर कोणाबरोबर एकदा संबंध निर्माण केले तर त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला खूप आकर्षण वाटते. तुम्ही त्या व्यक्तीची साथ कधी सोडत नाहीत आणि समोरच्या व्यक्तीने तुमची साथ अचानक सोडून दिली तर तुम्ही ते हे दुःख पचवू शकत नाहीत. तो मला खोटे, कपटी, लबाड असे व्यक्ती अजिबात आवडत नाहीत. तुम्ही अशा व्यक्तींना आपल्या आसपासही फिरकू देत नाहीत. तुम्ही सहनशील व्यक्ती नसल्यामुळे तुम्हाला खूप लवकर राग येतो. तुम्ही स्वाभिमानी व्यक्ती असून तुम्ही अपमान सहन करू शकत नाहीत. तुमचे मन खूप मोठे असल्याने तुम्ही सर्वांचे मदत करता. त्यात कोण आपले व कोण परके ही पाहत नाहीत. पण एखादी व्यक्ती विश्वास नसेल तर तुम्ही त्यांची नेहमीच मदत करतात. तुम्हाला हसणे, बोलणे ही खूप आवडते. जेव्हा तुम्ही सर्वजण एकत्र असतात तेव्हा तुम्ही चेष्टा मस्करीत आणि हसण्यात बोलण्यात स्वतःला आनंदी करतात. परंतु जर आपल्या बोलण्यामुळे कोणाला वाईट वाटले तर तुम्हाला खूप लाजिरवाणी वाटते आणि तुम्ही नवीन व्यक्तीशी लवकर जुळवून घेत नाहीत. त्यावेळी तुम्ही तटस्थ भूमिका ठेवतात. परंतु मित्र, मैत्रिणी व कुटुंबामध्ये ज्यावेळी तुम्ही असता त्यावेळी तुम्ही खूप मिळून मिसळून राहतात. तिसरी बाब म्हणजे जर तुमची करंगळी लांब असून अनामिका बोटाच्या वरच्या रेषेच्याही वर असेल तर तुम्ही खूप शांत व समजूतदार व्यक्ती आहात. तुम्ही सहज त्या गोष्टींना विसरता, त्यामुळे तुम्हाला त्रास होईल. तुम्हाला खूप राग येत नाहीत आणि तुम्हाला स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवता येते. तुम्ही अपरिचित व्यक्तींसोबत किंवा नवीन जागेवर स्वतःला थोडं डिस्टर्ब समजतात. नवीन वातावरण किंवा नवीन गोष्टी समजून घेण्यात तुम्हाला थोडा त्रास होऊ शकतो. तुम्ही इतरांचे सल्ले ऐकून घेतात आणि त्यांच्या विचारांचा आदरही करता. तुम्हाला जास्त बोलणे आवडत नसल्याने तुम्ही इतरांना बोलण्याची संधी देता आणि त्यामुळे इतर व्यक्तीही तुमचा आदर करतात. तुम्हाला खूप गर्विष्ठ व्यक्ती अजिबात आवडत नाहीत. जर एखादी व्यक्ती तुमच्यासमोर स्वतःची बढाई करत असेल किंवा इतरांची निंदा करत असेल तर तुम्हाला हे अजिबात सहन होत नाही. तुम्ही इतरांची निंदा करू शकत नाहीत, म्हणून तुम्ही कोणाच्याही पाठीमागे काहीही बोलत नाही. ज्यावेळी एखादी बाब आपल्या आवाक्याबाहेरची आहे, आपल्याला जमणार नाही असे तुम्हाला वाटते, त्या बाबीकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि त्याबद्दल जास्त विचार करून वेळ वाया घालवत नाही. तुम्ही खूप साधे भोळे व्यक्ती आहात. तुम्हाला काय हवे काय आहे हे तुम्हाला चांगलेच माहीत असते. तुम्ही इतरांवर खूप लवकर विश्वास ठेवता, परंतु नंतर त्यांच्याबद्दल विचार करून स्वतःच पश्चाताप करीत बसतात. तुम्ही स्वतःच्या चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न करतात. तर करंगळीच्या प्रकारावरून व्यक्तींचे असे स्वभाव गुण आपल्या लक्षात येतात, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तसेच चॅनलवर कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.